बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी शिवसृष्टी येथे शासकीय महापूजा केली आहे. यावेळी अनेक शिवभक्तांची मोठ्या संख्येने आज शिवजयंतीनिमित्त आज बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सवाच्या वतीने शिवजयंतीचे विविध प्रकारे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आज बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बीड या ठिकाणी बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक तसेच पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या हस्ते त्या ठिकाणी अभिवादन महापूजा करण्यात आली. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच शिवभक्त यांची मोठ्या संख्येने शिवसृष्टी या ठिकाणी आज उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ही पूजा करण्यात येत असते.
हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी जो मान्यवर मंडळींचं आगमन झालेलं आहे, सन्माननीय बीडचे जिल्हाधिकारी अविनाशजी पाठक साहेब, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय कावत साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी शौर्याचं प्रतीक भगवा ध्वज या ठिकाणी फडकवलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की. खरं तर आम्हाला प्रत्येक क्षणामध्ये आमच्या सुखदुःखामध्ये अतिशय प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व, ज्यांनी 16व्या शतकामध्ये परतंत्राच्या गुलामीतून आमच्या सर्व सर्वसामान्य माणसाला बाहेर काढलं, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
तुला वंदना. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतोही जिजामाऊली गे तुला वंदनाही. शिवाजी जनांच्या तसे चित्त देही जिजामाऊली. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही तुला वंदना जिजामाऊली तुला वंदना. तुझे दुःख कोणा नसे न्यून कोणा, मुलाना मुलाना नसे दैन्य काही जिजामाऊली तुला वंदना. जिजामाऊली तुला वंदना. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही जिजामाऊली तुला वंदना.